कॅप्टन योगेश कदम कॅन्टीनमधली सुविधा आणि कॅन्टीनमधल्या अवस्था बघितल्या तर निश्चितच ते कंत्राट त्याला कसं भेटलं यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल माझा त्या कंत्राट देण्यालाच विरोध आहे मुळामध्ये आपण मराठी माणसांबद्दल इतकं प्रेम आपण सर्व लोक दाखवत असतो तर मराठी माणसाला किंवा बचत गटाला ते कंत्राट भेटावं अशी माझी भूमिका होती मात्र आकाशवाणीमध्ये किंवा आमदार निवासाच्या भोजन कक्षामध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना कंत्राट दिलं जातं ते तिथं कसे वागतात त्यांचा किचन कसा असतो तिथं असणारी उंद्र त्याचं प्रमाण घुशींचं प्रमाण आणि अस्वच्छतेचं प्रमाण आता या निकषावर जर त्याला कंत्राट दिलं असेल तर मला तर वाटतं याबाबत शोध मोहीमच राबवली पाहिजे वास्तविक तशा लोकांना कंत्राट देऊन परत एकदा आमदारांच्या किंवा तिथे आमदारांसोबत असणाऱ्या लोकांच्या जीवाशी खेळ होता कामा नाही किंवा होत असेल तर ते कंत्राट तात्काळ रद्द करावं अशी मागणी मी सरकारला करतोय नाही ते निश्चिंत आहे ज्यांना कंत्राट भेटते त्यांना माहीत आहे आपण कशीही मस्ती केली कशाही वागलो तरी आपल्याला हे कंत्राटच भेटतं आता नेमकं का दिलं गेलं ते बघितलं पाहिजे आपल्याकडे काय आर्थिक कॅपॅसिटी असणारी लोकं नाही आहेत का महाराष्ट्रामध्ये तर आहेत ना आपल्याकडे आर्थिक कॅपॅसिटी असणारी लोक आहेत त्याच्यामुळे अशा प्रकारे त्यांनाच चारही ठिकाणचं कंत्राट जाणं हा संशोधनाचा विषय आहे कारण एक गोष्ट आहे तुम्ही त्या आमदारांना वेड्यात काढा आमदारांना काय काय म्हणायचं ते तुम्ही म्हणा पण त्या आकाशवाणी किंवा चारी आमदार निवासमधल्या कॅन्टीनची व्यवस्था इतकी भयंकर आणि जेवणाची चवई कारण आता जी लोकं टीका करतायत ना की आमदारांनी का मारलं ते हिंसेचं समर्थन नाही पण त्यांनी तिथं एकदा जाऊन जेवण करावं आणि तिथली वस्तुस्थिती पाहावी त्याच्यामुळे अशा लोकांना वारंवार का कंत्राट दिलं गेलं याच्या तळाशी गेलं पाहिजे आणि त्या तळाशी जाण्याचा आम्ही प्रयत्न करू तळाशी गेल्यावर दिसेल राजकीय वरद आहे की सामाजिक वरद असत आहे आ, पैसे दा। राज्याचा महसूल वाढवण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेट सर्व एकत्र येऊन काही निर्णय घेत असतात तब्बल दहा वर्षानंतर मला वाटते हे नवीन मध्य परवाने दिल्या जाणार आहेत ते अधिकृतच मद्य परवाने दिल्या जातील पण त्यामागची खरी भावना काय भूमिका काय हे मला असं वाटते माननीय मुख्यमंत्री अधिक स्पष्टपणे सांगतील मी तुम्हाला सांगतो राज्याचा महसूल वाढवण्याकरता जर सरकार काही धोरणात्मक निर्णय घेत असेल तर त्या निर्णयाला आपण तो निर्णय का घेतला हे मान्य मुख्यमंत्र्यांनाच विचारलं पाहिजे नवीन परवाने दहा वर्षानंतर येत आहेत आणि त्यामधून जर राज्याचं उत्पन्न महसूल हो, त्याचा फायदा होत असेल तर सरकारने निर्णय घेतलाय त्याला आम्ही काय करणार मला त्याबाबत माहिती नाही आहे तुम्ही तसं सांगताय पण मला माझा काही दारूदार संबंधच येत नाही आणि दारू परवान्याचा पण माझा काही संबंध येत नाही आणि मी काही दारू परवाना मागणाऱ्यांमध्ये पण नाही आहे की मला दारू परवा मला त्याबाबत माहिती नाही आणि दारू परवाना मागणाऱ्यांमध्ये मी नाही महाराष्ट्र हिताचे प्रश्न विचाराल अशी अपेक्षा तो पण महाराष्ट्र हिताचा महसूल वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जर महाराष्ट्र हिताचा काही निर्णय होत असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे काल स्वतः मला वाटतं जयंत पाटील साहेब आपल्याशी संवाद साधला त्यांनी बोलले <coughs> काल सायंकाळपर्यंत त्यांनी राजीनामा दिला नव्हता आज मंगळवार दिवस आहे आज त्यांच्या कोर कमिटीमध्ये ती चर्चा होणार आहे आणि साहेबांनी त्यांच्या पक्षाचं काय खांदेपालट करावा हा सर्वस्वी अधिकार पवारसाहेबांना आहे त्याच्यामुळे त्यांच्या पक्षात मी बोलावं इतका मी नक्कीच मोठा नाही पण जे कोणी प्रदेशाध्यक्ष होत असतील किंवा आहे तेच जयंत पाटील राहत असतील तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत मी सर्वांच्याच जवळ सर्वांच्या जवळचा आमदार आहे धन्यवाद